शिरोळ नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत काँग्रेसचे नेते उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील यांना आमदार यड्रावकर यांनी धक्का देत गणपतदादांचे एकदम जवळचे समर्थक दत्त कारखान्याचे जनसंपर्क अधिकारी दादा उर्फ विश्वास काळे यांच्या पत्नी सौ श्वेता दादा काळे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर करून शिरोळ पालिकेच्या राजकारणात भूकंप घडवून आणलाय. दरम्यान शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील भैया यांच्या नेतृत्वाखाली शिरोळ नगर परिषदेच्या राजकीय वाटचालीत आता उच्च शिक्षित महिला नेत्या श्वेता दादा काळे यांची साथ मिळाल्यामुळे आमदार यड्रावकर यांच्या नेतृत्वाखालील शाहू आघाडीचा झेंडा शिरोळ नगर परिषदेवर फडकणार असा विश्वास अनेकांनी व्यक्त केला. दरम्यान शिरोळ तालुक्यातील नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीमधील शाहू आघाडीच्या पहिल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आज शिरोळमध्ये जाहीर झाल्या. यामुळे शिरोळच्या भर उरसात शिरोळकरांना आनंदाची बातमी मिळाली आहे. सौ श्वेता काळे या सामाजिक कार्यकर्ते विश्वास उर्फ दादा काळे यांच्या पत्नी आहेत. दादा काळे यांनी मागील काही वर्षात विविध लोकहिताच्या प्रश्नांवर आंदोलनं, उपोषणं आणि जन आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला जागा केलं होतं. सामान्य नागरिक, शेतकरी आणि कामगार यांच्या हक्कासाठी त्यांनी केलेल्या लढ्यामुळे त्यांना जनतेचा व्यापक पाठिंबा लाभला होता. या लोकचळवळीचा वारसा आता श्वेता काळे शिरोळच्या पहिल्या महिला लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून पुढे नेण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.
खरोखर गेल्या 40 वर्षामध्ये झाली नाही तितकी कामं पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये झालं, कारण त्याचं उदाहरण कुरुंदवाडचे नगराध्यक्षच अनेक वेळा पेपरात दिले की आमची 100 वर्षाची नगरपालिका असून 5 वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात निधी आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब असतील, आमचे हसनसाहेब मुश्रीफ असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, या मंडळींनी आमच्यावर विश्वास दाखवून शिरोळ गावाच्या विकासासाठी म्हणून आमच्या अपेक्षा ज्यावेळेला मागच्या वेळेला इलेक्शन लागली त्यावेळेला आम्ही लोकांना आश्वासन दिली होती, त्याच्यापेक्षा 10 पटीनं कामं आदरणीय आमदार साहेबांच्या आणि मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या राजर्षी शाहू विकास आघाडीने केली. आणि तसंच पाठबळ आपल्या जनतेचं ह्या पंचवार्षिकमध्ये दुसऱ्या पंचवार्षिकमध्ये मिळाल्याबद्दल तीळ मात्र शंका नाही, कारण गावात कुठल्याही गल्लीबोळात आणि कुठल्याही समाजात बघितलं तर आपलं काम पोचलेलं आहे सर्वसामान्य लोकांच्या, पण सर्वसामान्य लोकांचं जे हित आहे ते हित आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये जपण्याचं काम केलेलं आहे. आत्तासुद्धा आदरणीय आमदार साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे सगळ्यांना जे बरोबर येतील त्यांना बरोबर घ्यायचा प्रयत्न आदरणीय आमदार साहेबांच्या मार्फत होणारच आहे. आणि आमची आघाडी ही पूर्णपणे भक्कम अशा स्थितीमध्ये आता आहे आणि अशीच भक्कम या निवडणुकीच्या माध्यमातून सुद्धा लोकांचा संग्रह आमच्या पाठीमागे गेली 30 वर्ष मी जवळजवळ निवडणुका लढवतोय, ही 35व्या वर्षाची आता ही निवडणूक आपण लढवतोय आणि गेल्या 30 वर्षामध्ये जवळजवळ 5 ते 6 इलेक्शन झाल्या, त्या सगळ्या इलेक्शन आम्ही जिंकलेले आहेत. आणि म्हणून ह्या लोकांचा विश्वास, शिरोळच्या लोकांचा विश्वास आम्ही सार्थ ठरलेला आहे. आणि मागच्या वेळेला सार्थ ठरला तसं याही पंचवार्षिकमध्ये आत्ताच आमदार साहेबांच्या हस्ते 100 कोटीच्या अंडरग्राऊंडच्या उद्घाटन आपल्या शिरोळमध्ये झालेलं आहे. पाणीपुरवठ्याचं 27 कोटीचं काम अंतिम टप्प्यात आहे. महिना 2 महिन्याच्या काळामध्ये ती योजना पूर्ण होईल. कल्लेश्वर तलाव एक शिरोळचं वैभव आहे, ते वैभव आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून त्याला निधी मिळाला. अजूनही निधी त्याचा एक प्लॅन करून मोठ्या प्रमाणात जवळजवळ ही आता कोल्हापूर कागलनंतर शिरोळ अशा पद्धतीचं एक सौंदर्य तळ्याचं करण्याचं काम आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली इथून पुढच्या काळामध्ये घेणार आहे. म्हणून ही विकासाची गती अशीच जास्त वाढावी यासाठी शिरोळच्या जनतेचं सहकार्य अपेक्षित आहे आणि त्यामुळे शिरोळची जनता आत्तापर्यंत केले तसंच किंबहुना त्यापेक्षा जास्त सहकार्य केले याबद्दल आमच्या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही.
मगाशी अमर पाटील साहेबांनी सांगितलं की कल्लेश्वर तलाव आपण ह्या ठिकाणी सुशोभीकरण करतो. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ, शिरोळसारख्या तख्ताचा इतिहास असणाऱ्या शहरामध्ये अजूनही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा नाही, हे आपल्या तालुक्याला काही भूषणावं नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ आपण पुतळा त्या ठिकाणी उभा करतो. आणि हे करत असताना आपलं शिरोळ तालुक्याचं आद्य दैवत श्री गुरुदेव दत्ताचं स्थान हे आपल्या ह्या तालुक्यामध्ये आहे. आणि एकंदरीत आमची भावना अशी आहे की एखादा पर्यटक आला किंवा एखादा यात्रेकरू आला की त्यानं पूर्ण दिवस आमच्या ह्या तालुक्यामध्ये काढली पाहिजे, अशा पद्धतीची आमची एक भूमिका आहे. त्यासाठी म्हणून आम्ही आता उदगावचं कुंजवन असेल ती आता आपण डेव्हलप करायला घेतो. आपल्या इथलं कल्लेश्वरचं असेल तिथं पर्यटक यात्रेकरू तिथं थांबला पाहिजे. त्याचबरोबर दत्त मंदिराचं आता आपण तिथं त्या आता येणाऱ्या काळामध्ये आपण अन्नक्षेत्रामध्ये तिथं काम करतो, तिथं डेव्हलपमेंट आपण करण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर आपण जे संताजी घोरपडे यांची समाधी आहे त्या ठिकाणी दत्त मंदिर ते संताजी घोरपडेंची समाधी अशा पद्धतीचा तिथे एक रूट करून जे अनेक दिवसांच्यापासून संताजी घोरपडेंचं स्मारक हे आपल्या तालुक्यामध्ये आहे, हे असे अनेक लोकांना, आपल्या तालुक्यातल्या लोकांना सुद्धा अनेक लोकांना माहिती नाही. त्यामुळं जगाच्या नकाशावर जे आपल्या तालुक्याचा इतिहास आहे तो तिथं आला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन संताजी घोरपड्यांच्या स्मारकाचं आपण त्या ठिकाणी सौंदर्यीकरण करून त्याला दत्त मंदिराला तिकडचा पुढचा भाग आपण त्याला जोडून घेतो. त्याच्यानंतर संस्थानकालीन पटवर्धन सरकारांनी त्या काळामध्ये विष्णू मंदिर हे कुरुंदवाडमध्ये उभा केले. अतिशय कधी किती आपल्या पत्रकारांनी बघितले का नाही मला माहीत नाही, बऱ्याच पत्रकारांनी खरोखर असं बघण्यासारखं ते विष्णू मंदिर आहे. त्यालासुद्धा आता आपण 1 कोटी रुपये आता आपण त्याला सुशोभीकरणाला आणि तिथल्या एकंदरीत सगळ्या डेव्हलपमेंटला देतो. येणाऱ्या काळामध्ये त्याला अधिक पैसे लावून विष्णू मंदिर असेल किंवा कोपेश्वरचं आता जवळजवळ 38 लाख 38 कोटी रुपयाचं कोपेश्वरमध्ये सुद्धा आपलं डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या आपल्या ह्या तालुक्यामध्ये एकंदरीत यात्रेकरू पर्यटकांची ही संख्या ही वाढली पाहिजे आणि दिवसभर तो पर्यटक ह्या तालुक्यामध्येच तो रेंगाळला पाहिजे, जेणेकरून आपला इथला व्यापार असेल, उद्योग असेल, छोटे मोठे व्यापारी असतील, ह्या सगळ्यांचा उद्योग कशा पद्धतीनं वाढेल आणि पर्यटनाला यात्रेकरूंना चालना कशा पद्धतीनं मिळेल ह्या पद्धतीनं भूमिका घेऊन आपण काम करण्याचा आपण प्रयत्न करतो. हे कुठेतरी मध्ये त्यात.
एक मिनिट थांबा देवा.
तालुक्याचे आमदार आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, अमरसिंह पाटील भैया आणि राजश्री शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून आज श्वेता विश्वास काळे माझ्या पत्नीला नगराध्यक्षपदाची उमेदवारी त्यांनी जाहीर केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आघाडीचे. आणि आघाडीच्या माध्यमातून शिरोळ एक आयडियल सिटी बनण्यासाठी जे काही करावं लागेल ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण कार्यरत राहू, हाच विश्वास यावेळी देतो आणि आपण सर्व जमलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो.